sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
न्याय मिळाला पाहिजे या भावनेतून जनता दरबार होणे गरजेचे होते. वेंगुर्ल्यातील जनता दरबाराचा पूर्ण कार्यक्रम पाहिला असता अवघ्या 1.5 तासात 140 प्रकरणे कशा प्रकारे निकाली काढू शकता? फक्त निवेदन घ्यायची आणि अधिकाऱ्यांकडे द्यायची म्हणजे पोस्टमनचं काम तर केलं नाही ना? जनता दरबार हा जनतेची दिशाभूल करण्यासाठी पालकमंत्र्यांनी घेतला असल्याचा आरोप उद्धव सेनेचे सावंतवाडी विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी पत्रकार परिषदेवेळी केला.
तालुक्यामध्ये sindhudurg जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून नितेश राणे यांनी जनता दरबार घेतला. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अशा तऱ्हेने पालकमंत्री म्हणून त्यांचा प्रयत्न योग्य जरी असले तरी या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं आहे की खऱ्या खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेच्या इथल्या प्रश्न सुटणं गरजेचं आहे. कालच्या त्यांच्या जनता दरबारमध्ये यापूर्वी त्यांनी sindhudurg नगरीमध्ये म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी जनता दरबार घेतला होता. त्या ठिकाणी सुद्धा अनेक प्रकरणं त्यांच्याकडे आली. आज काल त्यांनी घेतलेल्या वेंगुर्ला येथील सुद्धा जवळपास आमच्या माहितीनुसार, तहसीलदारांनी दिलेल्या माहितीनुसार 140च्या जवळपास प्रकरण ही त्यांच्याकडे आलेली आहे, काल आली. त्याच्यामध्ये पूर्वी सुद्धा म्हणजे ओरोसमध्ये झालेल्या, sindhudurg नगरीमध्ये झालेल्या जनता दरबारमधली सुद्धा अनेक प्रकरणं तिथं आली. म्हणजे तुम्ही जनता दरबार घेऊन सदर प्रकरणं ही निकाली निघत नाही किंवा त्या जनतेला न्याय मिळत नाही हे सर्वप्रथम सिद्ध होतं. आणि त्याच्यामुळे असा जनता दरबार फक्त जनतेची दिशाभूल करण्यासाठी पालकमंत्र्यांनी घेऊ नये. खऱ्या अर्थानं एखादा जनता दरबार घेतल्यानंतर तिथल्या आलेली तक्रार त्याचा न्याय मिळाला पाहिजे सिंधुदुर्गवासियांना किंवा इथल्या जिल्ह्यातल्या आपल्या नागरिकांना न्याय मिळाला पाहिजे ह्या भावनेतून झाला पाहिजे. मला वाटतंय तिथे कुठंतरी दिखाऊपणा हा इथल्या पालकमंत्र्यांचा दिसतोय. खऱ्या अर्थाने त्यांचे माझ्या मते निवडणुकीच्या अनुषंगाने हे प्रयत्न दिसत आहेत मला, कारण याच्यामध्ये कालचा त्यांचा वेंगुर्ल्यातलं म्हणजे पूर्ण कार्यक्रम बघितला तर ते 4:45 वाजताच तहसीलदार कार्यालयात जनता दरबारला हजर झाले आणि 6:30 वाजता तिथून जनता दरबार त्यांनी उरकला. 140 प्रकरणं अवघ्या 1.5 तासात कशा तऱ्हेने तुम्ही निकाली काढू शकता?
म्हणजे एखाद्या प्रकरणाला जरी तुम्ही अर्धा मिनिट धरला तरी होऊ शकत नाही, मग त्या अर्ध्या मिनिटात तुम्ही 140 प्रकरणं कशा तऱ्हेने जनतेची समजून घेतलात आणि कशा तऱ्हेने अधिकाऱ्यांना तुम्ही सांगितलं का? फक्त घ्यायचं अधिकाऱ्यांनी म्हणजे निवेदन घ्यायचं आणि अधिकाऱ्यांच्या हातात द्यायचं, म्हणजे पोस्टमनचं काम तर केलं नाही ना पालकमंत्र्यांनी. म्हणजे इथं ह्या प्रश्नचिन्ह निर्माण होतं. म्हणून मी माझं म्हटलं की अशा तऱ्हेचा दिखाऊपणा करू नये, म्हणजे दिशाभूल करण्याचं. म्हणजे खऱ्या अर्थानं काल त्यांनी आल्यानंतर सिंधुदुर्गमध्ये घेतलेल्या जनता दरबारमधली किती प्रकरणं आपण निकाली काढली, किती प्रकरणं पेंडिंग आहेत किंवा अजून कार्यरत अधिकाऱ्यांच्या दप्तरी आहेत आणि ती येणाऱ्या काळात महिन्याभरात निकाली निघणार हे सांगणं गरजेचं होतं. परंतु काल त्यांनी त्याच्यावर वाच्यता न करता उद्धव साहेबांच्या याच्यावर अशा तऱ्हेने टीका करणं म्हणजे एक गोष्ट आहे की याच्यामध्ये त्यांची मला वाटतं केविलवाणी झालेली परिस्थिती लक्षात येते. म्हणजे माझा तर त्यांच्यावर थेट आरोप आहे की रवींद्र चव्हाण हे या भाजपचे प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर जी काय पालकमंत्री म्हणून त्यांची जी काही परिस्थिती झालेली आहे केविलवाणी, म्हणजे ना घर का ना घाट का अशी परिस्थिती होते की वडील भाऊ एका पक्षात, म्हणजे वडील आणि हे स्वतः एका पक्षात आणि भाऊ एका पक्षात, दीपक केसरकर एका पक्षात, म्हणजे दोन्ही पक्षांना तागडीत मोजण्याचं काम जी परिस्थिती त्यांच्यावर झालेली आहे ती खऱ्या अर्थानं कालची त्यांची जी काय उपमा उद्धव साहेबांची त्यांना लागू होते. म्हणजे त्यांची सध्या रवींद्र चव्हाण यांनी जी परिस्थिती केली आहे ती तशी आहे आणि म्हणून त्या खऱ्या अर्थानं म्हणजे त्यांच्या एखाद्या तोंडातून वक्तव्य म्हणजे ते वक्तव्य आलं असेल की नकळत, म्हणजे झालेल्या परिस्थितीला कधीतरी माणूस नकळतपणे बोलून जातो. मला वाटतं ते नकळतपणे बोलले असतील, आमचं त्यांना काय नाही, पण ते त्यांच्याप्रमाणे आमचं पण जसे आमचे उद्धव साहेब आज जिल्हा प्रमुखांना बोलावून एखाद्या निवडणुकीची तयारी करत असतील, रणनीती ठरवत असतील, जिल्हा प्रमुखांचे आढावा घेत असतील, तसं तुम्ही सुद्धा इथे करताय ना. दीपक केसरकरांचं अपयश झाकण्यासाठी आज खऱ्या अर्थानं म्हणजे बघा, आज sindhudurg नगरी त्यांनी जिल्ह्यात जनता दरबार पहिला कुठे घेतला? जिल्ह्याच्या ठिकाणी घेतला, लगेच ताबडतोब कुठे घेतला तर सावंतवाडी मतदारसंघात वेंगुर्ल्यामध्ये. का घेतला तो? दीपक केसरकरांचं अपयश माहिती आहे, या जिल्ह्यामध्ये या येणाऱ्या जिल्हा परिषद असतील नगरपालिकामध्ये कुठेतरी अपयश पहिले येणार आहे ते सावंतवाडी मतदारसंघात येणार आहे आणि म्हणून हे लपवण्यासाठी म्हणजे त्यांचं अपयश कुठेतरी काटकसरी भरून काढण्यासाठी म्हणून माझ्या मते माझा थेट आरोप आहे त्यांच्यावर की त्यांनी कालची जी जनता दरबार वेंगुर्ल्यामध्ये घेतला, इथले लोक अत्यंत नाराज आहेत, मोठे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, बेरोजगारीचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, सर्वसामान्य जनतेचे अनेक प्रश्न आहेत.
मग कुठे मच्छीमारांचा असेल, दिलेली आश्वासनं पूर्ण झालेली नाहीत, कचऱ्याचे प्रश्न असतील, सर्व सर्व प्रश्न तिथे प्रलंबित आहेत. फक्त निवडणुकीला आश्वासनं दिली जातात, नारळ फोडले जातात, मात्र नंतर ते प्रश्न निकाली जातात. यामुळे कुठेतरी पालकमंत्री म्हणून यायचं, या 2 महिन्यात निवडणुका लागणार आहेत हे सगळं माहिती आहे. जनतेसमोर चित्र नवीन उभं करायचं, निवडणुकीमध्ये नवीन आश्वासनं द्यायची, नवीन लोकांना आमिष द्यायची आणि निवडणुका जिंकल्यानंतर पुन्हा एकदा येरे माझ्या मागल्या, अशी यांची परिस्थिती आहे. पण जनता हे ओळखून आहे की ह्या निवडणुकीमुळे पालकमंत्र्यांनी ह्या घाट घातलाय जनता दरबार इथे घेण्याचा वेंगुर्ल्यामध्ये. इथले कुठचेही प्रश्न आरोग्याचे आज खऱ्या अर्थानं माझं तर म्हणणं आहे की त्यांनी जर खऱ्या अर्थानं जनतेचा प्रश्न सोडवायचा असेल तर जनता दरबार होण्यापूर्वी इथल्या हॉस्पिटलमध्ये जाणं गरजेचं होतं, इथल्या हॉस्पिटलची परिस्थिती बघणं गरजेचं होतं, इथल्या रोजगारांचा प्रश्न सोडवणं गरजेचं होतं. पण या संदर्भात ते कुठेही बोलत नाहीत, कुठेही करायची वाच्यता करत नाही. म्हणजे केंद्रात सरकार यांचं, राज्यात सरकार यांचं, पण इथल्या खऱ्या अर्थानं मोठे प्रश्न सोडवण्यामध्ये यांना रस नाही, तर फक्त शोबाजी, फक्त जनतेसमोर खोटं चित्र निर्माण करण्याचं आणि निवडणुका जिंकण्याची स्ट्रॅटेजी फक्त हे करतायत. म्हणजे आज खऱ्या अर्थानं ह्यांच्या म्हणजे व्यथा ही कथा झालेली आहे. म्हणजे पक्षातली व्यथा आज खऱ्या अर्थानं झालेली परिस्थिती, म्हणजे नितेश राणे यांची जी काही पक्षात परिस्थिती झालेली आहे रवींद्र चव्हाणांमुळे म्हणजे जे प्रदेशाध्यक्ष झाले त्यांच्यामुळे जी आज परिस्थिती झाली, गळचेप झालेली आहे, ती खऱ्या अर्थानं तिची व्यथा आहे आणि ती कथा आज इथं sindhudurg समोर इथल्या जनतेला माहिती आहे. परंतु ते कुठेतरी झाकण्याचं काम आपल्याला करतायत, जनतेसमोर येऊ नये असं चित्र निर्माण करतायत, परंतु जनतेला सगळं ठाऊक आहे. येणाऱ्या काळात जनता ठरवेल. उद्धव साहेबांवर टीका करून तुम्ही मोठे व्हायचे किती प्रयत्न केले तरी जनता इथल्या महाराष्ट्रातली समजून आहे की खऱ्या अर्थाने या sindhudurg म्हणजे ह्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून ज्या उद्धव साहेबांनी एका प्रामाणिकपणे एका जनतेशी नाळ जुळत ज्या पद्धतीने काम केलंय, त्यामुळे तुम्ही उद्धव साहेबांना अरेरावी केला तरी जनता इथली महाराष्ट्रातली ओळखून आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात त्यांनी असली अरेरावी करू नये जनता, नाहीतर येणाऱ्या काळात तुम्हाला इथली सिंधुदुर्गातली जनता सुद्धा घरी बसवेल, हे या निमित्तानं सांगतो.
12 रोजी माननीय पालकमंत्र्यांची जनता दरबार वेंगुर्ला तहसीलदार येथे संपन्न झाला. या तहसीलदार ऑफिसमध्ये लोक अनेक प्रश्न घेऊन त्या ठिकाणी आलेले होते आणि हे प्रश्न लोकांचे किती सोडवले आणि काय सोडवले हे त्यांनाच माहिती आहे. परंतु त्यांनी पत्रकार परिषदेच्या अनुषंगाने ज्यावेळी पत्रकारांनी प्रश्न विचारला तर ठाकरे साहेबांनी आज मातोश्रीवर बैठक घेतली आणि त्या बैठकीच्या अनुषंगाने निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली. तर त्यांनी एका माजी मुख्यमंत्र्यांचा एकेरी शब्दामध्ये त्या ठिकाणी उल्लेख केला आणि वेगळ्या प्राण्यांच्या आवाजामध्ये आपल्याला रात्री झोप पडणार नाही असं जे वक्तव्य केलं, हे संपूर्ण आपल्या सिंधुदुर्गवासियांसाठी एक लज्जास्पद बाब आहे. कारण एका सुशिक्षित म्हणून कोकणची ख्याती असणारा sindhudurg जिल्हा याचा असणारे हे पालकमंत्री यांनी किमान एका माजी मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत एखादं वक्तव्य करताना खूप विचारपूर्वक वक्तव्य करणं फार गरजेचं होतं किंवा ते एका पक्षाचे प्रमुख आहेत, त्या आपल्या जिल्हा प्रमुखांची किंवा आपल्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊ शकतात आणि आपलं नियोजन करू शकतात. असं न करता एक वेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी खिल्ली उडवण्याचं काम या सिंधुदुर्गाच्या पालकमंत्र्यांनी केलं. मला वाटतं असा बालिश पालकमंत्री याच्या पूर्वीही झालेला नाही आणि याच्यानंतरही होणार नाही असं माझं वेंगुर्ला तालुक्याचा एक तालुका प्रमुख म्हणून मत आहे. कारण खूप आपण जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी आले असताना आपण जनतेच्या प्रश्नांना किती न्याय दिला याचं सुद्धा आत्मपरीक्षण करण्याची त्यांनी गरज होती. परंतु कशा पद्धतीनं लोकांचे निवेदनं घेतली, ती पुढे पाठवली आणि कशा पद्धतीने किती निवेदन निकाली काढली याचा सुद्धा न्याय जनतेला किती मिळाला याचा सुद्धा त्यांनी पुढच्या कालावधीमध्ये जाहीर करावं. कारण या वेंगुर्ल्यामध्ये सुद्धा अनेक प्रश्न आज प्रलंबित आहेत. आता वेंगुर्ला बंदर सारखा सुद्धा विषयाचा प्रश्न पत्रकारांनी विचारला होता, पण त्याला सुद्धा नुसती पुढच्या कालावधीमध्ये बघू अशी बगल दिली किंवा पुढच्या कालावधीमध्ये ते चालू होईल की न होईल अशा पद्धतीचं बगल देऊन त्यांनी त्या ठिकाणी त्याला हे सहमती न दाखवता बगल दिली. अशा पद्धतीनं पालकमंत्र्यांनी आपण एखाद्या तालुक्यामध्ये जात असताना एखाद्या माजी मुख्यमंत्र्याचा अशी खिल्ली उडावी अशी अपेक्षा सुद्धा या जनतेची नव्हती किंवा इथल्या स्थानिक लोकांची पण नव्हती. असं पालकत्व आपल्याला पालकमंत्री म्हणून ते काम करतायत, पण त्यांनी पुढच्या काळामध्ये आपली ही सुधारणा करावी अशी ह्या जनतेची अपेक्षा आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.